तुम्हाला bunker बघायचा आहे ना, bunker इस्रायलमध्ये कसा असतो तर तो मी दाखवतो तुम्हाला आता. आता आपण तळमजल्याला उतरूया आणि असं लिफ्टमधनं बाहेर पडलं की तळालाच इथे लागून हा आहे bunker. आता आमची इमारत जुनी आहे तरी पण तो बऱ्यापैकी इथे साफसफाई वगैरे केली की नाही काय माहिती. वयस्करांसाठी इथे धरायला पण लावले, अजून याचं नायलॉन पण काढलेलं नाही. इथे दिव्याचं बटन आहे. आता आपण खाली जाऊन पाहू बरं का. इथे आणखीन काही पायऱ्या उतरायच्या. हा इथे लोखंडाचा एक भरभक्कम दरवाजा आहे आणि त्याला लागूनच आतमध्ये आणखीन एक दुसरा मोठा लोखंडाचा दरवाजा आहे. इथनं हवा वगैरे जायला जागा आहे. इथे दिव्याचं बटन कुठे बरं गेले, हे बघा सापडलं. जर जास्तच दिवस राहावं लागलं ना तर इथे आंघोळीची पण व्यवस्था आहे आणि बॉम्ब वगैरे पडून काय पडझड झाली तर इथे उकळण्याचं वगैरे पण सामान थोडंफार ठेवलेलं आहे. चांगली व्यवस्था आहे, लहानसं आहे, साधं आहे, मात्र गरज असली की लहान उपकरणांनी सुद्धा काम चालवता येतं. इथे आणखीन एक बघा हवा येण्यासाठी जागा आहे. सहसा हा दरवाजा बंद करत नाही, खरोखरच काही बॉम्ब वगैरे पडले ना तर मग हा दरवाजा बंद करून घेतात आणि हा पण आधी खेचून घ्यायचा असतो. त्याला असं चांगली मस्त मोठीपैकी कडी पण असते. आता चला मुख्य भाग पाहू. सायरन वाजला की आम्ही या ठिकाणी येऊन बसतो. इमारतीतले सगळे येतात इथे आणि येतात म्हणजे काय, अगदी आनंदी वातावरण होतं इथे, कारण सगळेजण एकत्र, सगळी कुटुंब खूप दिवस भेटलेले नसतात, त्यामुळे जरा वेगळंच वातावरण इथे तयार होतं. काही जणांना आम्ही काही महिन्यानंतर पाहतो तर अगदी गप्पा वगैरे रंगतात इथे. इथून इमारतीच्या दुसऱ्या बाजूने येता येतं. इथे लोकांनी आपल्या नेहमीच्या गरजेच्या वस्तू आधीच आणून ठेवलेल्या आहेत. अरे हो, इथे आणखीन एक दरवाजा आहे आणि त्यासोबत मी इतर काही गोष्टी असतात ते दाखवतो तुम्हाला. इथे बसण्यासाठी खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि हा अंगणावाटेत बाहेर पडण्यासाठी आणखीन एक दरवाजा आहे. म्हणजे एकूण 3 दरवाजे आहेत इथे. आता इथे मुख्य म्हणजे ही पाण्याची टाकी, ही नेहमी भरलेली असते. गरजेला पाणी वगैरे लागलं तर आणि जास्त बाहेर जाता आलं नाही. आणि इथे नळ सुद्धा आहे. इथे आपलं नेहमीचं बेसिन सुद्धा आहे. हे नेहमीच्या पाण्याला जोडलेलं आहे. मात्र बॉम्ब हल्ल्यामध्ये पाण्याचा पाईप तुटला वगैरे तर त्यासाठी ही साठवून ठेवलेली पाण्याची टाकी. इथे संडास आहे. इथे दिवा सापडत नाहीये मला आता. मात्र ह्या गोष्टी कशासाठी, जेव्हा अगदीच काही दिवस राहावं लागेल इथे त्याच्यासाठी म्हणून. अशी गरज गेल्या 20 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये आलेली नाही. इथे ते संडासाचं गटर आहे आणि ते सांडपाणी वर मुख्य गटरामध्ये जाण्याची व्यवस्था आहे. इथे विजेची व्यवस्था आहे, इंटरनेट सुद्धा आहे आणि फोन सुद्धा इथे ठेवलेला आहे. काही गरज लागलीच तर, जरी मोबाईल फोन असले तरी. इंटरनेट हे इथे नुकतंच लावलेलं आहे. हे तुम्हाला मी दरवाजा दाखवले, हा पहिला दरवाजा आहे, दुसरा दरवाजा आहे आणि तिकडे तिसरा दरवाजा आहे. मात्र जर गरज लागलीच आणि दरवाजे उघडे ना तर इथनं खिडकी वाटे बाहेर जाण्यासाठी सुद्धा जागा आहे. आणि ती खिडकी जर बंद पडली तर इथे दुसऱ्या खिडकीतून जाता येते आणि त्याला सुद्धा लोखंडी दरवाजा असा आतून बंद करता येतो. त्या खिडक्या जर बंद केल्या तर इथे हवा आत येण्यासाठी म्हणून, आणि अशा वेळी ही झाकणे उघडली जातात. काही लोकांनी आपल्या पाण्याच्या बाटल्या इथेच आणून ठेवल्या आहेत, म्हणजे काय ऐनवेळी काय गडबड व्हायला नको.
हे शेजाऱ्यांचं सामान आहे बरं का, लहान मुलांसाठी खेळायला वगैरे जमिनीवर, त्यांना कंटाळा येईल नाही का. कोण वयस्कर असेल तर त्याच्यासाठी इथे व्हीलचेअर सुद्धा कोणी ठेवलेली आहे. आणि असा कोण अपंग असेल तर त्याला परसागडला कसं नेणार तिकडे, तर त्यासाठी अशी खुर्ची पण आहे, म्हणजे त्याला इथे बसवता येतं आणि मध्ये भोक आहे आणि खाली बादली ठेवता येते. तसंच एक इथे आहे जे लहान मुलांसाठी आहे. थंडीच्या दिवसात काय गरज लागली तर कोणीतरी इथे हीटर पण आणून ठेवलेलं आहे. ही जागा नेहमी स्वच्छ आणि उघडी ठेवली पाहिजे असा नियम आहे इथे बरं का. आणि ही जुनी इमारत आहे, काही चांगल्या नवीन इमारती असतात ना तर तिथे अगदी म्हणजे तुम्ही अशी नवीन घरं वगैरे असतात त्याप्रमाणे सगळी व्यवस्था असते. आंघोळीला टब, वाचनालय बनवलेलं, जसं तुम्ही तिकडे आठवडा दोन आठवडा सुद्धा राहू शकता अशी व्यवस्था असते. पण अगदीच काही जुन्या इमारती आहे तिथे ही व्यवस्था सुद्धा नाही आहे. मात्र तिथे मग सामूहिक असा bunker असतो, म्हणजे तुम्हाला घरातनं उतरून धावत 5 मिनिटांमध्ये तिकडे जाता यावं असं. आणि जे नवीन घरे असतात तिथे तर घरामध्येच खोली असते. मात्र आमची इमारत थोडी जुनी असल्यामुळे आम्हाला ती घरामध्ये व्यवस्था नाही, आम्हाला एक माळा उतरावं लागतं. जे चौथ्या माळ्यावर वगैरे असतात ना त्यांना फार वांदे होतात, कारण अशा वेळी लिफ्टने उतरायचं नसतं तर त्यांना 4 माळे धावत यावं लागतं खाली. आणि मोठमोठे शॉपिंग मॉल वगैरे जिथे असतात तिथे जे खाली गाड्या लावण्याची जागा असते ती या प्रकारची केली असते, म्हणजे जर काही झालं तर सगळेजण शॉपिंग सेंटरमधले काय त्याच्या सभोवतालची माणसं सुद्धा तिथे आतमध्ये येऊन राहू शकतात. तसेच रेल्वे स्टेशन वगैरे अशा ज्या जागा असतात ज्या खाली असतात त्या अशाच बांधलेल्या असतात की युद्धाच्या वेळी त्याचा चांगला वापर करता यावा. अहो पण तुम्ही घाबरू नका हो, खूप काळजी घेता तुम्ही आमची. अहो इथले लोक घाबरत नाही, तुम्ही कशाला घाबरता? सगळं ठीक आहे इथे, सगळं व्यवस्थित आहे. अशा लढायांमध्ये नागरिक मरण्याची संख्या अत्यंत कमी असते, कळलं का? लढाईमध्ये मरण्यापेक्षा येथील गाड्यांच्या अपघातांमध्ये मरणाऱ्यांची संख्या जास्त. आणि जास्तच काय झालं तर आहे ना मी इथे तुम्हाला दाखवायला, नाहीतर आम्हाला व्ह्यूज कसे येणार.